मधील, त्यावर काय प्रतिक्रिया तुमची? त्यांच्यावर काय गुन्हा दाखल केला? म्हणून रामगिरी महाराजांवर गुन्हा जरी कुणी दाखल केला जरी असेल त्याची योग्य ती चौकशी होईल, परंतु रामगिरी महाराजांनी काही चुकीचं बोललं नाही. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, आम्ही ठामपणे त्यांना पाठिंबा देऊ.
रामदास कदम.
हे रामदास कदमांनी ज्या पद्धतीनं भाजपवर टीका केली आहे, महायुतीमध्ये काय एकमेकाशी एकमेकाशी पटत नाही त्याची दिसते स्थिती?
महायुतीचं आणि रामदास कदम बोलल्याचं त्याचा अशी एकदम एक साखळी असं लावू नका. रामदास कदमांनी गोवा मुंबई महामार्गावर बोलले होते तो आणि रवींद्र चव्हाणचा तो झालेला संवाद याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे, उपमुख्यमंत्र्यांनी घेतली आहे आणि मला वाटतं त्यावर त्यांचं बोलणं सुद्धा झालं असावं, म्हणून त्याच्यावर आता भाष्य करणं योग्य नाही.
त्यांना समज दिली आहे, देण्यात आली आहे का?
नवाब मलिकांशी संबंधित दोन मुद्दे असे आहेत की एकतर त्यांनी त्यांची नवाब मलिकांची मुलगी जी आहे सना मलिक, सना मलिकला प्रवक्तेपदी निवड केली. नंबर दोन, कालच्या कार्यक्रमात अजित पवार नवाब मलिकांना स्वतःच्या गाडीत घेऊन गेले आणि नंतर स्टेजवर सुद्धा सोबत बसवलं. आता काय?
कालचा जो जनसन्मान यात्रा जी अजितदादांची होती त्यामध्ये अनेक प्रकार घडलेले आहेत. तुम्ही जर पाहिले तर काँग्रेसचा सुद्धा आमदार ईशान सिद्दीकी हा तिथं तुम्हाला स्टेजवर पाहायला मिळाला आहे. त्याच पद्धतीने नवाब मलिकही तुम्हाला पाहायला मिळाले. ही जनसंवाद यात्रा, जनसन्मान यात्रा जी काही होती त्यामध्ये अनेक पक्षांचे कार्यकर्ते हे पक्षाकडे येतात किंवा त्या स्टेजवर जातात, याचा अर्थ त्यांनी पक्षप्रवेश घेतला असा होत नाही किंवा त्यांच्या मताशी आम्ही सहमत हो असाही होत नाही. म्हणून ती यात्रेपर्यंत मर्यादित विषय होता. त्यांच्या मुलीला जे काही प्रवक्तेपद दिलेलं आहे तो ती मुलगी ही नवाब मुले मलिकाची मुलगी आहे म्हणून तिला काही तिला द्यायचं नाही असं नसतं. म्हणून तिला जे काही त्यांनी निवड केली ते त्यांच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या पक्षाचा तो विषय आहे. म्हणून आजही आमची जी काही भूमिका होती त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत, तेही ठाम आहेत आणि म्हणून आज त्या विषयाशी आम्ही जास्त वादात पडू इच्छित नाही.
एक मार्मिकमध्ये असं एक हे एवढं एक आहे.
तर दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे, इम्तियाज जलील. एक मिनिट थांबा ना. इम्तियाज जलील काल मुंबईमध्ये बैठक घेत होते, त्यावेळेला तिथल्या एका प्रदेशाध्यक्ष पदा म्हणजे शहराध्यक्षाला पदावरून काढलं म्हणून तो त्याचे कार्यकर्ते घेऊन आला. इम्तियाज जलीलला त्यांनी प्रेसमध्ये शिव्या घातल्या आणि तो असं म्हणाला की तुम्ही सगळी भाजपची बी टीम दिली.
एम आय एमचे लोक जे काही पक्ष आहेत तो कधी सर्व देखत प्रेस घेऊन ते सांगतात की महाविकास आघाडीने आम्हाला चर्चेला बोलवावं, आम्ही त्यांच्याशी युती करायला तयार आहोत. कधी त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात ते भाजपची बी टीम आहेत. एम आय एमची नेमकी भूमिका काय हे त्यांनी स्पष्ट केली पाहिजे.
ज्या मुस्लिम समाजाला त्यांनी एक वेगळं दिशा दाखवायचा प्रयत्न केला, ते जर आज इतरांबरोबर जात असतील तर तो पक्ष विकला गेला असं म्हणायला हरकत नाही. स्वतंत्र निवडणूक लढवण्याची भाषा करणारी एम I am आज लोकांच्या दारोदारी चाललेली आहे. म्हणून तिथलच्या प्रदेशाध्यक्षाला त्याची जाणीव झाल्यामुळे त्यांनी त्यांना दिलेली त्या शिव्या आहेत आणि याची दखल त्यांचा पक्ष काय घ्यायची तो घेईल, परंतु आता तुमची ही दादागिरी या महाराष्ट्रात चालणार नाही एवढं मात्र खरं.
बरं, काल एक आज मार्मिक नाही एक असं व्यंगचित्र छापलेलं आहे
मार्मिक
हम्म.
आणि लाडक्या बहीण ओवाळणी करताना मुख्यमंत्री असं म्हणतायत की ताई लाडक्या मला विसरू नकोस बरं का.
हम्म.
त्यावेळेस मागून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात की मला पण मला पण.
अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस
म्हणजे लाडक्या बहिणींचा देवा भाऊ, लाडक्या बहिणींचा एकनाथ भाऊ, लाडक्या बहिणींचा अजित पवार भाऊ.
हा, म्हणजे असं असं मार्मिक म्हणजे.
अरे एक लाडक्या बहिणीला अनेक वर्ष सत्तेमध्ये असलेले लोक, अनेक वर्ष त्या मताचा घेतलेला फायदा, अनेक वेळा त्यांना दिलेले प्रबोल म्हणजे प्रबोलन काय त्याला म्हणतात शब्द, प्र-, प्रलोभन, आणि आपल्याच ही मालकी आहे, आपणच यांची मतं घेऊ शकतो, विकत घेऊ शकतो असे करणारी ही जी लोकं होती त्यांना एकनाथ शिंदेने दिलेली चपराक आहे.
वर्चस्वाची लढाई.
आज एकनाथ शिंदेच्या हातावर इतक्या काही राख्या बांधल्या जातात दिवसभरात. काल जर पाहिलं तर वर्षा ठिकाणी सव्वा लाख लाख राख्या काल आल्या होत्या. काल मी तिथं साक्षी होतो. आणि हे जे काही व्यंगचित्र काढतायत की बहीण भावाला राखी बांधते, दोघं मागून म्हणतात आम्ही पण आहोत, आम्ही पण आहोत, हे तुम्ही त्या बहिणीचा अपमान करताय. आज त्या बहिणीच्या बँकेच्या अकाउंटमध्ये तिच्या तिच्या पाकिट मनीमध्ये जे पैसे जात आहेत ही पोटदुखी तुम्ही दाखवतायत. असेच एक व्यंगचित्र यांनी मागच्या वेळेला मराठा मोर्चाच्या वेळेला काढलं होतं, मुका घ्या मुका. तीच ही अवलाद आहे, तेच हे लोक आहेत ज्यांना समाजाच्या घेणे देणे नाही, त्यांनी आपलं कसं भलं होईल याच्याकडे पाहिलेलं आहे. बहिणीचा अपमान केला आहे, मराठा समाजाचा अपमान केला आहे. ही ती अवलाद आहे, ही समाजानं सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे.
बरं, पण लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये नियोजन फसलं आहे असा आरोप बँकिंग संघटनांनीच केलाय. कुठलंही नियोजन न करता थेट बँकेवर टाकल्यामुळे बँकेत गदारोळ आहे, गर्दी आहे, लोकांचे हाल होत आहेत.
हे बघा, आता आम्हाला हे जे काही पैसे द्यायचे होते हे रक्षाबंधनाच्या पूर्वी द्यायचे होते, त्यांच्या अकाउंटमध्ये गेलं पाहिजे होतं. परंतु ही गोष्ट मान्य करावं लागेल की एका वेळेला जवळपास दीड दीड ते दोन कोटी या महिला भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर होणं, ते पैसे काही विड्रॉ होणं, हा जो काही अत्यंत एका वेळेला झालेली जी गर्दी आहे त्यामुळे बँकिंग सेवेला सुद्धा त्रास झालेला आहे. परंतु दोन दिवसाचा त्रास, तीन दिवसाचा त्रास हे सर्व सुरळीत होईल.
परंतु त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये बदलणारं वातावरण जर तुम्ही पाहिलं, आज एक कॉन्फिडन्स आमच्या बहिणीला आलेला आहे. ती आज बँकेत स्वाभिमानाने जाते, तिचे पैसे विड्रॉ करते किंवा माझ्या अकाउंटमध्ये पैसे आले की नाही ते पाहते, हेच आमच्यासाठी सुखदायक आहे. म्हणून बँकिंग कर्मचाऱ्याला त्रास जरी होत असेल किंवा सरकारला कसरत जरी करावं लागत असेल, परंतु त्या आनंदापेक्षा ही कसरतीला जास्त किंमत देण्याची काही आवश्यकता नाही.
काँग्रेसचा आज मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्यासंदर्भात महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेत्यांना आव्हान केलं जातं.
अरे किती भीक मागणार रे, लाचारीची बी काही सीमा ठेवा. पहिला एक मेळावा झाला, त्याच्यातही भीक मागितली, अहो मग उमेदवार डिक्लेअर करा. अरे नाही करणार ते, तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो, आजही त्यांचा मेळावा आहे ना, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणार नाहीत. परंतु हे लाचार असलेल्या लोकांनी जर थोडासा स्वाभिमान असेल, जर आज उमेदवार जाहीर केला नाही तर आम्ही महाविकास आघाडीत राहणार नाही, बोला हिंमत असेल तर, नसता तोंड बंद ठेवा. काँग्रेस जसं सांगेल तसं वागा. तुमच्या गळ्यात टाकलेला आहे त्यांनी पट्टा, तुम्हाला त्यांच्या बरोबरच जावं लागेल, एवढं निश्चित झालेलं आहे. आणि आता हे मान्य करा. उगाच तरी आव्हानामध्ये काही तथ्य नाहीये. आपल्या गळ्यात पट्टा टाकलाय, आपण त्यांच्या मागे जायचंय, हे तुम्ही मनोमन आता खात्री करून घ्या.
Thank you.
आणखी एक प्रश्न आहे, निवडणुका पुढे ढकलतील, डिसेंबर महिन्यात होतील असं आहे, राष्ट्रपती राजवट लागू शकते असा आरोप केला जातो.
काही राष्ट्रपती लागू राजवट लागू होणार नाही. हे लोक निगेटिव्ह पुन्हा सेट करतायत, पुन्हा आता ते संविधान बदलण्याची पुन्हा भाषा करायला सुरुवात केलेली आहे. पंचवीस सव्वीस नोव्हेंबरला नवीन सरकार अस्तित्वात येणार आहे. ही कट ऑफ डेट फिक्स आहे आणि त्यापूर्वी निवडणूक घेणं हे निवडणूक इलेक्शन कमिशनरला बंधनकारक आहे. म्हणून त्यापूर्वी निवडणुका होतील आणि सव्वीस नोव्हेंबरला नवीन सरकार अस्तित्वात येईल. म्हणून यांनी किती वल्गना केल्या तरी राष्ट्रपती राज राजवट लागू होणार नाही आणि निवडणूक ठरल्या वेळेप्रमाणे होतील.
अ, ब- लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जो आहे पोस्टामध्ये भरण्यासाठी चक्क त्यांना सातशे रुपये त्या ठिकाणी त्यांना मोजावं लागते. एकीकडे आपण गुगल सर्च गुगल सर्च केलं, कोणतेही शुल्क त्या न सांगितलं मग ते.
कोणतंही फॉर्म भरायला कोणतंही शुल्क नाही. फॉर्मचे हे जे काय काही लोक, काही दलाल लोक फॉर्म भरून घेण्याचे जे काही पैसे घेतात त्यांना पैसे देऊ नये असं मी सर सर्व बहिणींना आवाहन करतो.
Post डिपॉझिटची रक्कम आहे.
असं जर कोणी करत असेल तर कृपया त्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनला करा. कोणत्याही दलालाच्या नादी लागू नका. सप्टेंबरपर्यंत त्याची मुदत आहे. तुम्ही आज माझं झालं नाही तर मला पैसे मिळणार नाही असं जर काही गैरसमज असेल तो काढून टाका. प्रत्येक बहिणीला त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये मिळणार आहेत, म्हणून दलालांच्या नादी लागायचं नाही, दलालाला पैसे द्यायचे नाहीत.
म्हणजे ते विचारतो, जरांगे काल म्हणाले की फडणवीसांमुळेच आरक्षण मिळत नाहीये, तेच फक्त आडकाठी आणतात आणि त्या सगळ्यांना मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री या सगळ्यांचा पाठिंबा असावा.
असं नाही आहे. जरांगे पाटलांना माहिती आहे आरक्षणासाठी कोण किती मेहनत घेत आहेत, कसं काम होतंय. जरांगे पाटलाला हेही माहिती गेल्या चाळीस वर्षामध्ये हेच काँग्रेसवाले, हेच शरद पवार, हेच उबाठावाले असतील किंवा इतर लोक असतील, यांनी कधी आरक्षणाचा एकही पाऊल पुढे टाकलं नाही. परंतु या सरकारनं पुढे होऊन अठ्ठेचाळीस लाख कुणबी समाजाची नोंदी त्यांना दिलेल्या आहेत. त्याचा जर इंटू जर केलं तर इतका फायदा या समाजाला झालेला आहे. आणि म्हणून आरक्षणाच्या बाजूने असलेले हे सरकार, त्याच्यावर टीका कर मला वाटतं करण्याचं काही हेच नाही आहे, करू बी नाही. हे लोक प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत आणि याची कल्पना जरांगे पाटलाला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.